तर हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी कोमल स्वागत करत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात? मस्त मजेत ना? तर आरोही बघा कशी खोकते. आणि आज आहे शनिवार. आरोही शाळेत गेलेली नाही कारण तिला होते मळमळ शाळेत जायचं म्हणलं की, बरोबर ना? बरोबर आहे की नाही? तिला त्या दिवशी उलट्या झाल्या तेव्हा दवाखान्यात नेलं होतं. त्यावेळेस औषधं आणली होती डॉक्टरांनी, एक टॉनिक पण दिलेलं आहे. मग तिला आता ते टॉनिक चालू करावं म्हटलं, कारण ती जेवण पण नाही करत जास्त. मग टॉनिक चालू करावं म्हटलं. डान्स करते आणि मग शाळेत जायचं म्हणलं का कसं होतंय, सकाळी उठ वाटत नाही. एक मिनटं. हो का, तिकडं बोलतेत ना, गेटची चावी मागतात का? औषध पिये घे. काय आणायचंय? हरभरा. हा आणते. आरोहीला औषध दिलं, पी ना. आणि हे दूध. मी आरोही आलोय बाहेर. कशाला आलोय आरोही आपण? हरभरा घेण्यासाठी आलोय बघा.
थ्री नाही.
तर बघा आमचं आत्ताच दुपारचं जेवण झालंय आणि आता वाजले दुपारचे एक आणि आम्ही बसलो असं जेवण करून. पोरींना झोपा म्हणते तर झोपत नाहीत, काय भांडे वगैरे खेळत बसले.
Mummy three
three नाही बाळा, थ्री म्हण ना. आता हे हे कुठं सापडतंय, दिसतंय का कुठं बरं थ्री? ह्याच्यावरचं स्टिकर गेले, मला वाटतं ह्याच्यावर थ्री असेल. बघ ना आता मला शोधायला लावलंय, हिला लावायचे, मला शोधायला लावते.
three
शोध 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 तू थ्री शोध, थ्री शोध. नाही सापडत
three
बघ. वन टू थ्री, थ्री म्हण. थ्री काय three.
three one two three one two three three नाही थ्री नाही सापडत.
आता झोपवायचं म्हटलं तर झोपत नाही, झोपवायचं म्हटलं की भांडे काढून ठेवले. परी काय करते? परीने कसे परीचे भांडे मांडलेत. परीचा झाला खेळ चालू. हो की नाही परी? परी जेवली ना तू? जेवले. जेवली का परी? जेवली. आणि परी खेळते भांडे. आणि इकडे आरूचं काय चाललंय बघा. बापरे, आरू काय काढलं हे? आरूने काढले वन टू एबीसीडी का नाही आरू?
मला शांत
केस विंचरले नाही आरू आज तू. बघ बर कसं झाले ते केस.
माझ्या अजून
हम्म तू भाजी कर, भाजी कर पटकन, मला भाजी खायची.
मग कोण हुशार आहे? कोण हुशार आहे?
दोघे पण हुशार आहे तुम्ही. आता बघू नका आरोही किती हुशार आहे बघू आता कशी वन टू लावते. <coughs> वन टू तर लावले आता तर.
थ्री.
आता बघू अजून काय काय करते आरू काय. हॅलो, तर बघा आता आम्हाला बनवायचा आहे pizza, मुलींना व्हायचा आहे pizza. त्याच्यासाठी मी घेऊन आले साहित्य की जे की pizza साठी लागते ते. तर चला आता पटकन बनवू वेळ न करता.
तर इथं बघा, pizza बनवण्यासाठी आपल्याला ज्या काही भाज्या लागतात त्या राणी कट करत होती आणि हे मी आत्ता आणलेलं साहित्य होतं जे की काढलेलं होतं. नंतर आम्ही तो pizza घेतला डेकोर करण्यासाठी, म्हणजे ज्या काही कट केलेल्या भाज्या वगैरे लागतात त्या त्याच्यावरती सगळं टाकून घ्यावं म्हटलं. तुम्हाला pizza साठी काय काय साहित्य लागतं ते सांगते. पहिलं pizza बेस लागतो, नंतर मॉर्झेलोचं cheese, oregano, chilli flakes, pizza sauce आणि बस. आपल्याला कॉर्न बनवायचं असेल तर कॉर्न घ्यायचे किंवा पनीरचं बनवायचं असेल तर पनीर घ्यायचे. मुलींना खायचं होतं पनीर pizza. त्यानंतर एवढं साहित्य लागतं. त्यानंतर बेस घेतला, त्याच्यावरती pizza सॉस टाकला, त्याच्यावरती थोडंसं चीज टाकलं, त्याच्यावरती कट केलेल्या भाज्या टाकल्या, पनीर वगैरे टाकून घेतलं, नंतर वरून थोडं चीज टाकलं आणि ते गरम होण्यासाठी पॅनमध्ये ठेवून दिलं. पॅन म्हणजे बघा एक तवा होता आणि ते कढईसारखं भांडं आम्ही त्याच्यामध्येच घरी केलेलं होतं. ते नंतर डेकोर वगैरे मस्तपैकी केलं आणि थोडंसं एकदम बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं, मस्त प्रकारे होऊन जातं ते.
झाकायला काहीतरी पाहिजे का?
हां
कढई झाकायची. गॅस कमी कमी गॅसवर शिजवावं लागतं.
हां कमी एकदम बारीक गॅसवर. अशा प्रकारे डेकोरेशन केलं बघा आम्ही. आता कसं होतंय काय माहिती, पहिल्यांदाच केलंय. <laughs> ठेवायचा गॅसवर. ए कसं झालं pizza टेस्टला सांगा. छान झालं ना? मस्त झालंय का? चिमू कसं झालंय? कसं झालंय? मस्त ना? परी परी कसं झालंय? परी छान का?